श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. संकष्ट नाशक श्री दत्तात्रय स्तोत्र. श्री परेशाय नमः. नमोजी श्री गुरु दत्ता, सकळ गुणाचा अधिष्ठाता, सकळ सिद्धीचा दाता, संकष्ट हरता तू मयाळाजी, तू ऋषी वंशी कुलदीपक, निज माया चक्र चालक, तू प्रभू कैवल्य नायक, संकष्ट नाशक तूच एक, तू अनादि परात्परा, निदबोधाची या सागरा, मज घालुनी कृपेचा पाखरा, पाव दिगंबरा ये समयी तू वरदायक शिरोमणी, संकष्टी पावसी निदानी, मती द्यावी मज लागुनी, तुझी स्तुती स्तवन करावया, मी अनाथ मंगळ पापी पडलो या दुःखाच्या कृपी, जो ऐसा कोण साक्षेपी काढिता यदापि तुझ विन, विनंती माझी तव चरणी, वारंवार हीच विनवणी, दयेची पाखर घालोनी, संकष्टाची धुनी करी आता, तू जग उद्धारक दीनबंधू, तू कृपाळू आजी दया सिंधू, करी संकष्टाचा वधू किती अनुवादू पदपंकजी, शोचमशकतीहीन खड कपटी बुधी मलिन बुद्धी मलिन, परी तुझे चरण धूळ धरीन, मज हाये कोण, तुझ वेगळे तू सखा सोयरा माय बाप, हा जीवाचा असे संकल्प, दासावरी का धरिला कोप, तव चरणी अनुताप निवदितो निविदतो, तुवा भक्ताचे संकष्ट निवारिले, दासा जना सुखी केले, हे बिद्रपायी बांधिले, दासा रक्षिले संकष्टी, ऐसी वेद श्रुती बोलती, अष्टादशे तुझ सतविती, अनार्जित तुझी कीर्ती संकष्टी संकष्टी नाशती तुझे स्मरणी, ऐसा तू अनार्जित दाता, मी तव चरणाची करोणी आस्था, ही पूर्वावी जी समर्था, संकष्ट नाशार्था लक्ष देई, अडक संकष्टी पडला तो त्रितापे दग्ध झाला, दर्शन मात्रे निवविला, सैनकी दयाळा सुखी केला, संकष्ट पडिले ऋषीशी, तशा राम कर्ण दिदले, तयाशी संतुष्ट केले रुचिकासी, तू ऋषिकेशी मयाळाजी, परशुरामा भेट देऊनी, जनक जननीची अडणी त्वा मुडपिटी स्थापुनी, संकष्ट निवारुनी सुखी केला, ऐसा तू त्रैलोक्याचा दाता, तुझे गुण किती वर्णिता, शिनलोष आणि विधाता, मी अनाथ नाथा काय वर्णावे, श्री दत्ताजी दिगंबरा, आपुली आपुले चरणी द्यावा थारा, संकष्ट नाशक विघ्नहरा, सांभाळी किशोरा आपुलिया, सहस्र अर्जुनासी संकष्ट पडिले, त्यासी त्या सहस्र कर दिदले, राज्यपदी बैसविले, पारणे केले सुखाचे, संकष्टी पडली मदलासा सुंदरी, ते अलंकाची निज मातुरी, विवरी रक्षिली नारी, त्वा भवारी निमिषार्थे, ऐसी भक्ताची अडणी त्वा फेडिली जगदेक दानी, माझ्या धावण्या काय म्हणून न पावेसी हजुनी दयाळाजी, संकष्टी पडली निज मातोरी, ते तुवा निवारिले भवारी, तिन्ही देव बाळके निर्धारी केले, शेन भितरी वेड न लागता, जय जय जयाजी श्री दत्ता, जय जय जयाजी अवधूता, जय जय जयाजी अनाथ नाथा, पाव आता ये समयी. जय जय जयाजी भवशोषणा, जय जय जयाजी आती नंदना, जय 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 जयाजी अमोघ दर्शना, पाव संकष्ट नाशना मज लागी. जय जय जयाजी दिगंबरा, जय जय जयाजी अनुसय कुमरा, जय जय जयाजी भवरा भा धाव दातारा लवलाये. जय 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 भक्त रक्षका, जय जय जयाजी ऋषी कुळतिलका, जय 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 जयाजी ब्रह्मांड चाडका, जगद पाडका जगदर्या, जय जय जयाजी भक्त वत्सला, जय जय जयाजी दत्ता दयाळा, जय जय जयाजी अनुसय बाळा, पावये वेळा संकष्ट नाशी. जय जय जयाजी जगविलासा, जय जय जयाजी जगविलासा, जय जय जयाजी अमोघ वेशा, संकष्ट नाशका दयानिधे. जय जय जयाजी मनमोहना अनंता, जय जय जयाजी जगजीवन दयावंता, जय जय जयाजी करुणा करा धाव शीघ्रता, मी किती आता पार्थू तुझ. जय जय जयाजी ऋषी मंडना, जय जय जयाजी गुणधीना, जय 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 जयाजी भवभंजना, गणना गहना नाम तू. जय जय जयाजी आदि पुरुषा, जय जय जयाजी ऋषी वेशा, जय जय जयाजी परमपुरुष, का केली निराशा दया सागरा. जय जय जयाजी अमडवदना, जय जय जयाजी व्याघ्रांबर वसना, जय जय जयाजी कवमंडलू दंडधारणा, जगडधारणा ऋषी वर्या, जय जय जयाजी सह्याद्रिवासी, जय जय जयाजी शग्र ऋषी, जय जय जयाजी ऋषिकेशी, संकष्टी दावसी या भरोसा. जय जय जयाजी दिगंबरधारी, जय जय जयाजी दानावरी, जय जय जयाजी ऋषी कुलद्वारी, पाव भवारी संकष्टी मज. जय जय जयाजी आदिमूर्ती, जय जय जयाजी मायापती, जय जय जयाजी करुणापती, पाव आकांती ये समयी. जय जय जयाजी सह्या चढवाशी, जय जय जयाजी कृपा विलासी, जय जय जयाजी गुणराशी, संकष्टी पावसी हा भरोसा. जय जय जयाजी निराकार निर्गुणा, जय जय जयाजी अमलवाणी अमल वंदना, जय जय जयाजी रक्तवसना, पाव निदाना संकष्टी. जय जय जयाजी परब्रह्मा, जय जय जयाजी परधामा, जय जय जयाजी अमान नामा, पाव आम्हा जय ये संकष्टी. जय जय जयाजी भवभय निवारका, जय जय जयाजी भव्य व्याधी रक्षका, जय जयाजी जंतु द्वारका, तू अनादि निज सखा संकष्टी. जय जय जयाजी गुणातीता गुणज्ञा, जय जय जयाजी निर्गुणा निमग्रा, जय जय जयाजी पूर्ण संज्ञा तू जनासी. जय जय जयाजी मनरंजना, जय जय जयाजी विश्वरक्षणा, जय जय जयाजी श्रमनाशना, संकष्ट दमना पाव वेगी. जय जय जयाजी दयावर्णा, जय जय जयाजी माधवा, जय जय जयाजी देवाधिदेव, निज धन विसावा संकष्टीचा. जय जय जयाजी प्रेमळा, जय जय जयाजी विश्वपाडा, जय जय जयाजी अमळ विमळा, धाव दातारा संकष्ट नाशना, धाव पावगा अघनाशना, धाव पावगा भक्त रक्षणा, धाव पावगा गुणवर्धना, विधी सुत नंदना येई वेगी वेगी येई दीनबंधू, करी पातकाचा छेदू, सर्व सिद्धी माझी सिद्धी.
जगप्रसिद्ध मोक्षदाता मोक्षदाता उशीर न लावी श्री दत्ता. धाव धाव जगदेक दाता तुझ वाचुनी भवजडी तारिता कोण आता असे मज. नाना परीचे संकष्ट त्वा निवारिले दुर्घट दासावरी का धरिला वीट. आता करी शेवट हे दयाळा तुझ्या चरणी असे भिद्र. भक्ताशी नसे भेद आता किती करू खेद. ये सच्चिदानंद दयाघना दश दिशा अन्नासाठी. आम्हा फिरवशी जगजेठी स्फटिकाचा पाक कृपादृष्टी. केला संकष्टी मातेच्या रिद्धी सिद्धी तुझ्या दासी आम्हा दारोदारी फिरवशी. यात पुरुषार्थ ऋषिकेशी काय विशेष तव झाला. माझे अपराध अगणित शेष दिखा न करवे अंत. परी तुझे चरणीचा अंकित धाव धाव त्वरित संकष्ट नाशी. अपरिमित माझे अवगुण तुझे गडे तुझे गुढे कृपेचे वरदान. देऊनी करीशी सुज्ञान मी मतिमंद अधम अज्ञान पै ऐसा मी असे पतित. परी तुझे चरणीचा अंकित किती पाशी माझा अंत. धाव पाव त्वरित स्वामी या संकष्ट पडले देवाशी. तव तुझ पार्थिले ऋषिकेशी दैवल्य माता पासी. तेने लिंग आकाशी वाढविले त्या हात ठेविला लिंगावरी. पाताळी घातले अवधारी आवटा हात राहिले वरी. अमेंद्र जय जयकारी सतविताती ऐसा दैवल्याचा गर्व खचला. श्रीचरणी शरण आला वरदान देऊनी सरता केला. अधिकार अधिकार दिदला निद्रेचा. तू चौयुगीचा दाता चिरायू अवतार अच्युता. अद्यापि सह्याख्य पर्वता क्रीडसी अनंता. अमोघ वेश ऐसा तू बिद्राचा साह्यकारी. अमोघ लीला तुझ्या तुझ्या अवचारी. सहा चार अठरा सरोवरी त्यासी निर्धारी पार न करी. आगम निगम वेद श्रुती तयासी पडली असे भ्रांती. विश्वव्यापका जगदपती करुणा चित्ती धन माझी. आता हेची प्रार्थना धाव घे संकष्ट नाशना विश्वतारका विश्वरंजना. हे भवछेदना अनाथ नाथा अगाध तुझी अपरिमित शक्ती अगाध तुझे गुणकीर्ती. जय जय जयाजी जगतपती परी पाव आकांती दासाची या अनंत जन्माचा अनाचारी. घोर पातकाचे ओझे शिरी आता कृपा करी जगद्धारी. भार उतरी पातकाचा धाव धाव येई धन्या मज देई अभय अनुज्ञा. अगणित तुझी प्रज्ञा माझी विज्ञापना लक्ष देई. माझे अपराध अपरंपार गगन भेदून गेले ढिगार. तू चौयुगीचा दातार संकष्टी रक्षिली संकष्टी रक्षी किशोर चरणीचा. नमो दत्ता दिगंबरा नमो सह्या चढी विहारा. नमो जी चिरायू अवतारा अंतकाळीचा सोयरा तूच एक. नमो विभूती भूषणा नमो व्याघ्रांबर वसना. नमो विश्वजनका निदाना पाव अवधूता संकष्टी. नमो भक्तजन पाडका नमो देव घरवर गर्वहरका निज सुख सखा आम्हासी तू नमो ब्रह्मांड चाडका नमो मदलासी दुःखांतका नमो सहस्र अर्जुना वरदायका धाव संकष्ट नाशका जगदीशा नमो आदि अनादि परब्रह्मा नमो विश्वनिदाना गुणधामा नमो निज भक्ताची या विश्रामा पावतु आम्हा ये संकष्टी नमो मनमोहना भगवंता नमो पारदीपाची या दाता नमो चिन्मायेचा भरता ये संकष्ट हरता नमो तुझ नमो परात परा परमेश्वरा नमो जीवजातीचा माहेरा नमो सनातना मोक्ष सागरा धाव दातारा ये संकष्टी नमो आनंद गणा चित्परा नमो सचिदानंद वय नागरा नमो सृष्टी नायका यौवारा नमो परात्परा निर्गुणाजी नमो नागार्शन नगी यौवारा नमो सह्याद्रिवासी गिरीवरा नमो पुराण पुरुषा जीवोद्धरा वरदायक खरा तूच एक नमो ऋषी मुंड आदि माया नमो भक्ताची या ईश्र्या नमो अनुसयेच्या तनया संकष्टी वाया का पाडिले जी अनाथ नाथा कृपा सिंधू नमो सनातन दीनबंधू नमो भवभय नाशका अगाधु महिमा विनोदु न वर्णावे व नमो अनंतानंत रूपा नमो अगाधा अनु अपुमा नमो चित्रपरा चित्परा चित्रस्वरूपा निरसी भवतापा स्वामी याजी अव्यक्त व्यक्ता नमो निर्गुणाच्युता नमो गुणातीता अगणिता गुणवर्णिता शिनलाहाये नमो मोक्षदायक शिरोमणी नमो जंतुद्वारक अगनाशनी नमो ब्रह्मांड कारका निदानी संकष्टाची दुनी करी आता नमो आदि माया वल्लभा नमो नमो पूर्ण कैवल्य गाभा नमो भक्ताची आलोभा अवतार स्वयंबाका गुंतलासी नमो माता पुर निवासी नमो आदि अनादि स्वामी या नमो गुणातीता गुणवर्या पावसकया संकष्टी नमो माया विलासी गुणरहिता नमो ऋषिकुल कुलोद्वरिता नमो सायुजदाता पाव आता बिद्रास्तव नमो अनंता गादा नमो सचिदानंद बुद्धा नमो अमळा विमळा शुद्धा संकष्ट बाधा दूर दूर कीजे नमो जटा जुट विभूती लेपना नमो अनंत पाणी अनंत नयना नमो कम कममंडलू चिरायु नमो कवमंडलू पाणीभूषणा दंडधारणा ऋषी वेशा नमो चिरायु अवतारा नमो विश्वातील विश्वभरा नमो निज भक्ताच्या मायरा संकष्ट विदारा धाव वेगी नमो अवतार माझी शिरोमणी नमो वै चैतन्य वल्लभा कैवल्यदानी नमो ऋषी मंडना शारंग पाणी येई धावणी संकष्टी ऐसा करुणा ऐकुनी संकष्टी पावला कैवल्यदानी अभय आश्वासन देऊनी निर्भय करुणी सुखी केले तू कैवारी महाराज. श्री दत्ता स्वामी अध्यक्षचा उर्णित उत्तीर्णता चरणभुजा कैसे आवर जाऊ मी वस्त्र अलंकार भूषण अर्पावी तर द्रव्यहीन मग रत्न गोमेद हिरण्य ही कोठोनी प्राप्त रंका कैसे कैसे निअर्पिन तुझ पूजा ऐसा मी आडसी महाराजा दारिद्र भावार्थ माझा येणे तव पूजा कैसी होईल जरी मी जरी मी दीन दुर्बळ परी तुझ्या मनवितो केवळ तू जननी कनवाडू कनवाळू दयाळू तरी पावार्थ भावार्थ फळ अंगी करी. तू दीन दुर्बळाचा सारथी ऐसी वदे त्रैलोक्य भारती. मी अनाथ मी अनाथ तू दिनाचा पती करी शांती मम हृदयी. राव अथवा रंक तुझे चिंतती पदपंकज. देहीची सामर्थ्य एक भावपूर्वक तुझे चरणी. तू तव भावाचा भोक्ता मी तव चरणाची करुणी आस्था. भाव भाव सर्व जाणता जाणसी जीव जाता अंतरयामी. जरी मी हीन दीन पतित पूजा अंगी करीन प्रत्यक्ष. माझा नशे शुद्ध भावार्थ तरी पूजा पूजा अर्पिन तुझ लागी. भाड ठेवणी श्री चरणी प्रेमाक्षु जीवन प्रक्षाळुनी. लज्जा व श्री परिमार्जुनी अर्चिला जीवन प्रक्षाळुनी. लज्जा व श्री परिमार्जुनी अर्चिला निदानी कैवल्य दाता. भावार्थ हाच नैवेद्य जाण प्रेमाक्षु हेची जीवन संकल्प केला दृढ मन. श्री दत्ता दया गणा अंगीकरी शांती हीच नागवेली. साचार काम क्रोध मदमत्सर हीच सुपारी करुणी चूर कात साचार विवेक हा. अहंकार जाळुनी चुना तुझ अर्पिला तो दया घना. भावार्थ कापूड जाना जीव ज्योती गणा. ओवाळली ऐसी अर्पिली तुझ पूजा अंगी करावी श्री दत्तराजा. आडशी भावार्थ माझा तू महाराजा गोड करी. ऐसा द्यावा जोवर संकष्टी पावेन पावेन पठन मात्र. आश्वासोनी किशोर भाऊ संसार छेदी हा. आळस नसावा तुझ्या सर स्मरणी निशिदिनी असावा तू हृदयस्थानी. करावी संकष्टाची धुनी तव सुख सुख सदनी असो सदा. हे मागतो पुढती पुढती श्रीचरणी राहो माझी मती. कृपाळू माझी चैतन्यपदी देई अति प्रेमदान. तुझे स्मरण करिता संकष्टी पावे अवधूता राजभय चोरघाता विघ्नाशार्था वेगी पावे. हे संकष्ट नाशक स्तोत्र पठन करती नारी नर तयासी होवावी वर. अभय कर ठेवावा विनंती माझी तव चरणी. कृपा करावी जगदेक दानी दयेची पाखर घालुनी नित्यपटानी रक्षावे. इति श्री संकष्ट नाशक स्तोत्र. हे सारांचे सार पवित्र आदरे बोललीला किंकर. श्रीचरणी नमस्कार करोनी या. इतिशी परधर्मे मा मोक्षक साधने श्री नागार्जुन प्रदक्ष शिवमुनी मुनि विरचित श्री संकष्टनाशक स्तोत्र संपूर्ण. शुभम भवेत. श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.